पुण्यातील रहिवासी असणाऱ्या तरुणीची बँगलोरमध्ये हत्या झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. ही हत्या दुसरी तिसरी कोणी नव्हे तर तिच्या पतीनेच केल्याची माहिती समोर आली. आरोपीने पीडित तरुणीचे तुकडे करून सुटकेसमध्ये भरले होते. यानंतर ही सुटकेस राहत्या घरात सोडून आरोपी पुण्याला पळून आला. मात्र ही बाब घरमालकाच्या लक्षात आल्यानंतर हे भयंकर प्रकरण उघडकीस आलं. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला पुण्यातून अटक केली. त्याला पुढील चौकशीसाठी बंगळुरूला नेण्यात आलं. गौरी खेडेकर असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव असून तिला अलीकडेच आरोपी राकेश राजेंद्र खेडेकर याच्याशी विवाह झाला होता. महिनाभरापूर्वी दोघंही बँगलोरला शिफ्ट झाले होते. मात्र महिनाभरात आरोपी राकेशनं पत्नीला भयंकर मृत्यू दिला आहे. आरोपीने गुरुवारी गौरीची निर्घृणपणे हत्या केली. यानंतर तिच्या शरीराचे तुकडे करून सुटकेसमध्ये भरले आणि राहत्या घरातून फरार झाला. यानंतर आरोपीने घरमालकाला फोन करून घटनेची माहिती दिली. यानंतर घरमालकाने गुरुवारी सायंकाळी 5:30 वाजता पोलिसांना फोन करून ही माहिती दिली. यानंतर हे प्रकरण उजेडात आलं. घटनेची माहिती मिळाल्यानंतर बँगलोर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. मयत तरुणीची अवस्था पाहून पोलिसही हादरले. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी पती हा एका IT कंपनीत काम करतो. मयत गौरी नोकरीच्या शोधात होती. दोघे एका महिन्यापासून बंगलोरजवळील दोडक्कनाहल्ली येथे राहत होते. गुरुवारी अचानक आरोपी पती राकेशने गौरीची निर्घृणपणे हत्या केली. ही हत्या कशामुळे केली, नेमकं काय कारण होतं, याची कसली माहिती अद्याप समोर आली नाही. हत्येचं कारण पोलीस शोध घेत आहेत. आरोपी घटनास्थळावरून फरार झाल्यानंतर पोलिसांनी अवघ्या 24 तासांत पुण्याजवळून आरोपीच्या मुसक्या आवळल्या. आरोपीला आता बेंगळुरूला नेलं जात आहे. गौरी खेडेकर असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव. 2 वर्षांपूर्वी आरोपी राकेश राजेंद्र खेडेकर याच्याशी तिचा विवाह झाला होता. हत्या केल्यानंतर तिच्या शरीराचे तुकडे करून सुटकेसमध्ये भरल्याचं सांगितलं जातं. मात्र मृतदेहाचे खरंच तुकडे केले होते का, याला पोलिसांनी अद्याप दुजोरा दिला नाही. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी राकेश आणि गौरी यांच्यात किरकोळ कारणातून अनेकदा वाद होत होते. बुधवारी रात्री जेवण करत असताना दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. हा वाद विकोपाला गेल्यानंतर पत्नी गौरीने आधी राकेशला मारलं. यानंतर संतापलेल्या राकेशने किचनमधून चाकू घेऊन गौरीवर हल्ला केला. त्याने 3 वार करत गौरीला रक्ताच्या थारोळ्यात पाडलं. यानंतर तिचा गळा चिरल्याचं सांगितलं जातं. हत्येनंतर आरोपीने गौरीचा मृतदेह एका सुटकेसमध्ये भरला आणि ही सुटकेस घरातील बाथरूममध्ये नेऊन ठेवली. हत्येनंतर आरोपी राहत्या घरातून फरार झाला. बंगळूर सोडल्यानंतर त्याने घरमालक आणि सासरच्यांना फोन करून पत्नीला मारल्याची माहिती दिली. यानंतर घरमालकाने गुरुवारी सायंकाळी 5:30 वाजता पोलिसांना फोन करून ही माहिती दिली. यानंतर हे प्रकरण उजेडात आलं. घटनेची माहिती मिळाल्यानंतर बंगलोर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी पती हा एका IT कंपनीत काम करत होता. तर मयत गौरीने मास मीडियाचं शिक्षण घेतलं असून ती नोकरीच्या शोधात होती. पतीचं वर्क फ्रॉम होम सुरू होतं. दोघे घरीच होते, त्यामुळे यांच्यात वादाला सुरुवात झाल्याची माहिती आहे. याच वादातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती समजली. पोलिसांनी अद्याप अधिकृत कारणं सांगितली नाही. पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहेत.